तुम्हाला माहितीये देवाजवळ धूप लावण्यापेक्षा म्हणजे दिवा आणि लावतो आपण, तर धूप दीप म्हणजे धूप म्हणजे कुठला धूप, अशा पद्धतीने आधी बघा म्हणायचे बघा धूप दीप ओवाळायची, म्हणजे ह्या पद्धतीचा जो धूप असतो कुठेच उदबत्तीचा उच्चार केलेला नाहीये, कारण ही उदबत्ती बांबूच्या काड्याने बनलेली असते. काय असतं ना, काही काही ठिकाणी ह्या उदबत्त्या वापरल्या जातात, काही काही ऑर्गॅनिक ज्या असतात त्या साध्या याच्याने असतात, पण ज्या लोकल असतात त्या ॲक्च्युली बांबूच्या काड्यांनीच बनलेल्या असतात आणि ह्या आपल्याला लावायच्या नसतात. पण एखाद्या वेळेस तुम्हाला जर का काही सेवा करायची असेल, कोणत्या गोष्टी करायच्या असतील, मंत्र करायचे असेल, तर तुम्ही दोन उदबत्ती लावली, सेवा केली तर चालेल, एक उदबत्ती लावली तरीही चालेल. पण रोजच्या रोज कायमस्वरूपी रोज सकाळी आणि संध्याकाळी देवाऱ्यासमोर आणि मुख्य दरवाजाच्या बाहेर एक धूप हा लावायलाच हवा. ह्या धूपाने माता लक्ष्मी आकर्षित होते आणि ह्याच्या सुगंधाने माता लक्ष्मी आपल्या घरात सुख, समृद्धी आणि समाधान आणते, कारण ह्या धूपाला सुगंध खूप छान असतो.